जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, आता सरकारद्वारे रेशन कार्ड धारकांना गहू तांदळासोबतच ज्वारी देखील देण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भात अधिकृत अशी घोषणा देखील शासनाने केली आहे. गरीब नागरिकांना गहू तांदळासोबतच ज्वारी देखील आता मिळणार आहे. महत्त्वाचा आणि जनसामान्याच्या फायद्याचा असा हा निर्णय सरकारद्वारे घेण्यात आला आहे. त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. अन्न आणि नागरी पुरवठा मंत्रालयामार्फत घेतलेल्या नवीन निर्णयानुसार आता सर्व रेशन दुकानावर नागरिकांना ज्वारी देखील दिली जाणार आहे. नोव्हेंबर महिन्यापासून रेशन दुकानावर मोफत ज्वारी दिली जाणार आहे. गहू तांदळासोबतच ज्वारी देखील नागरिकांना मिळाल्यामुळे आता सर्व जनसामान्यांमध्ये मोठा आनंद निर्माण होणार आहे. राज्यातील अंत्योदय कुटुंबांना या निर्णयाचा मोठा फायदा होणार आहे. सोबतच पिवळे आणि रेशन कार्ड ज्यांचे आहे त्यांना देखील मोफत गहू तांदळासोबतच ज्वारी देखील दिली जाणार आहे. रेशन दुकानावर गहू तांदळासोबतच ज्वारीसाठी नागरिकांना कोणत्याही स्वरूपाचे पैसे देण्याची गरज नाही. गहू तांदळाबरोबरच ज्वारी देखील केंद्र सरकारच्या मोफत रेशन योजनेमध्ये सामील करण्याचे आले आहे. तर मित्रांनो, ही होती महत्त्वाची अशी रेशन संबंधीची अपडेट. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ही नवीन माहिती मिळेल. आणि आपल्या चॅनलला अजूनही तुम्ही Subscribe केलेलं नसेल तर लवकरच Subscribe करून घ्या. धन्यवाद.